नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, हवगी स्वामी म्हणजे गुणवत्तेची हमी असं आपण सांगतो. आपल्याला मी सांगितलं, आव्हान केलं की आपण आमच्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्या, आपण डिग्री प्लस तुम्हाला देऊ. मित्र हो, आपण पोलीस भरती किंवा M P S C, U P S C एवढंच टार्गेट न ठेवता आपण सगळ्याच रिक्रुटमेंट काय आहेत ह्या सुद्धा बघितल्या पाहिजेत. रेल्वे जॉब व्हॅकन्सी दोन हजार पंचवीस हे जर आपण पाहिले, रेल्वेमध्ये आत्तापर्यंतची सर्वात मोठी भरती निघालेली आहे. एक लाख पदांची भरती होणार आहे. तर ही संपूर्ण माहिती आपल्याला असली पाहिजे. आपण कालपासून ऑफलाईनसुद्धा स्पर्धा परीक्षेचे क्लास चालू केलेले आहेत. दोन ते तीन या वेळेमध्ये आपला तो क्लास आहे आणि मग सगळे तास संपलेले असतात आणि सर्व फॅकल्टीच्या विद्यार्थ्यांना त्या क्लासमध्ये बसता यावं. त्या क्लासमध्ये पुढच्या काळामध्ये हे वेगळं केलं जाईल की एम पी एस सी कोणाला करायची आहे ती मुलं वेगळी काढली जातील, रेल्वे भरतीसाठी अभ्यास करणारे विद्यार्थी कोणते आहेत, पोलीस भरतीसाठी अभ्यास करणारे विद्यार्थी कोणते आहेत. कारण आपण आपल्यासमोर जे टार्गेट आहे ते लक्षात घेऊन त्याच्या परीक्षा कशा आहेत त्याबद्दल मग आपण त्या क्लासमध्ये जाणून घेणार आहोत. आणि म्हणून मित्र हो, आपण हवगी स्वामीमध्ये ॲडमिशन घेतला म्हणजे आपल्याला डिग्री प्लस निश्चितपैकी निश्चितपणे भेटणार आहे. रोजगाराच्या संधी काय आहेत या आम्ही तुम्हाला देणार आहोत आणि म्हणून आपण तो तासही हे करा आणि आपल्या चॅनलला नव्याने आला चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. जर तुम्ही रेल्वेमध्ये सरकारी नोकरीचं स्वप्न पाहत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. म्हणजे भारतीय रेल्वे लवकरच एक लाखाहून अधिक पदांवर भरती करणार आहे आणि मग अशी जेव्हा जास्त जागा असतात तेव्हा तशा ठिकाणी आपण प्रयत्न केला पाहिजे आणि मग एक नोकरी आपल्याकडे ठेवून बी प्लॅनमध्ये आपण एम पी एस सी ठेवू शकतो. आपण मागच्या व्हिडिओमध्ये त्यावर चर्चा केलेली आहे. जर तुम्ही म्हणजे रेल्वेमध्ये म्हणजे कुठलाही जॉब आपल्याला जर पाहिजे असेल आणि जॉब असणं अत्यावश्यक आहे. अलीकडे आपण पाहतो की मराठवाड्यामध्ये फार काही म्हणजे औद्योगिक क्रांती झालेली नाही, एम I D C नाहीत, त्याच्यामुळे आपली सगळी मुलं पुणे, मुंबई, हैदराबाद या ठिकाणी त्यांना नोकरीसाठी, जॉबसाठी जावं लागते आहे. आणि हे सगळं लक्षात घेऊन आम्ही असं सांगतो आहोत की आपण मग एकच परीक्षा धरून न राहता अनेक परीक्षांची संधी लक्षात घेऊन, अनेक ठिकाणचे जॉब लक्षात घेऊन आपण त्याची तयारी कशी करता येईल यासाठी आपण मार्गदर्शन करत असतो. भारतीय रेल्वेत लवकरच एक मोठी भरती करण्यात येणार आहे आणि मग रेल्वे भरती मंडळाने आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीत नऊ हजारहून अधिक नियुक्ती पत्रे जारी केलेली आहेत आणि दोन हजार पंचवीस सव्वीस दरम्यान पन्नास हजारहून अधिक उमेदवारांना नोकऱ्या देण्याची घोषणा केलेली आहे. रेल्वे मंत्रालयाने बुधवारी याबाबत माहिती दिलेली आहे. एका प्रेस नोटमध्ये रेल्वे मंत्र्यांनी सांगितलेलं आहे की रेल्वे भरती मंडळांनी नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून पंचावन्न हजार एकशे सत्त्याण्णव रिक्त पदाच्या सात वेगवेगळ्या अधिसूचनांसाठी देशभरातून सुमारे एक पॉईंट शहाऐंशी कोटी म्हणजे एक कोटी शहाऐंशी लाख उमेदवारांनी या परीक्षांमध्ये भाग घेतलेला आहे. म्हणजे अशा एवढी म्हणजे भारतीय रेल्वेचा रोडमॅप त्यांनी तयार केलेला आहे. रेल्वे भरती मंडळाने गेल्या काही महिन्यात भरती प्रक्रिया वेगाने पुढे नेलेली आहे. मंत्रालयाच्या मते नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून आतापर्यंत सात वेगवेगळ्या भरती अधिसूचनांतर्गत पंचावन्न हजार एकशे सत्त्याण्णव रिक्त पदांसाठी संगणक आधारित चाचण्या घेण्यात आलेल्या आहेत. देशभरातून सुमारे एक पॉईंट शहाऐंशी कोटी उमेदवारांनी या परीक्षांमध्ये भाग घेतलेला आहे. या भरती प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षात पन्नास हजारहून अधिक पदावर उमेदवारांची नियुक्ती केली जाईल असं रेल्वे मंत्रालयाने म्हटलेलं आहे. म्हणजे अशा मोठ्या प्रमाणात भरती परीक्षा आयोजित करण्याचा गुंतागुंतीवर प्रकाश टाकत या मंत्रालयाने स्पष्ट केलेलं आहे की आर आर बीसाठी सी बी टी आयोजित करणे हे एक मोठं काम आहे, ज्यासाठी महत्त्वपूर्ण नियोजन आणि समन्वय आवश्यक आहे. या परीक्षा निपक्ष आणि पारदर्शक पद्धतीने पार पाडण्यासाठी अतिरिक्त केंद्राची नोंदणी आणि अधिक लोक तैनात करणे आवश्यक आहे असंही त्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे. एकूण भरती प्रक्रियेची माहिती देताना मंत्रालयाने सांगितलेलं आहे की आर आर बीने दोन हजार चोवीस पासून एक लाख आठ हजार तीनशे चोवीस रिक्त पदासाठी बारा अधिसूचना जारी केलेल्या आहेत, जे पूर्वी जाहीर केलेल्या वार्षिक कॅलेंडरनुसार आहे. शिवाय दोन हजार सव्वीस सत्तावीस या आर्थिक वर्षात पन्नास हजारहून अधिक अतिरिक्त नियुक्त्या अपेक्षित आहेत. त्यात पुढे असेही म्हटले आहे की इलेक्ट्रॉनिक उपकरणाद्वारे फसवणूक होण्याची शक्यता कमी करण्यासाठी आर आर बीच्या सर्व परीक्षा केंद्रावर आता शंभर टक्के जॅमर तैनात केले जाणार आहेत. म्हणजे परीक्षा पारदर्शक झाली पाहिजेत आणि अधिकाधिक लोकांना नोकऱ्या देता आल्या पाहिजेत, यासाठी रेल्वे बोर्ड हे प्रयत्न करते आहे. रेल्वेने असंही सांगितलेलं आहे की या आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीत नऊ हजारहून अधिक उमेदवारांना नियुक्तीपत्र देण्यात आली आहेत. म्हणजेच रेल्वे हळूहळू आपल्या आपली सर्व रिक्त पदे भरण्याच्या दिशेने काम करते आहे. आणि म्हणून मित्र हो, रेल्वे बोर्डाच्या रिक्रुटमेंटकडं, जॉबकडं आपण लक्ष दिलं पाहिजे, कारण या ठिकाणी मोठी भरती होणार आहे. आणि मग ज्या ठिकाणी अधिक जागा असतात त्या ठिकाणी कॉम्पिटिशन थोडं कमी असते आणि जर आपण वेळेचं नियोजन करून त्याच्या परिश प्रश्नपत्रिका काय काय आहेत, त्याची परीक्षा कशा पद्धतीने होते, मागं काय विचारलेलं आहे, पुढं काय विचारलं जाईल, ह्या सगळ्या गोष्टीचा जर आपण विचार केला आणि ती परीक्षा दिली तर निश्चितपणे आपल्या हातामध्ये जॉब येतो. आणि मग जॉब हातात आल्यानंतर घरचे जे म्हणतात की शिकला तो वाया गेला, याला किती दिवस आम्ही पैसे द्यायचे, त्यातून आपल्याला मोकळं होता येते. मग आपल्या पैशावर आपण स्वावलंबी होऊ आणि नंतर मग आपण M P S C, U P S C हे बी प्लॅनमध्ये ठेवलेलं जे टार्गेट आहे, आपलं ध्येय आहे, ते पूर्ण करण्यासाठी मग आपण पूर्णपणाने त्याचा प्रयत्न करू शकू. आणि म्हणून यामध्ये आपला वेळही वाचेल. म्हणजे वेळेचं नियोजन करताना आपल्याला हे करावं लागेल आणि हे आपण करावं यासाठी आपला प्रयत्न आहे. मित्र हो, आपण महाविद्यालयामध्ये आल्यानंतर तिकडं तिकडं न थांबता दोन ते तीन या तासामध्ये ऑफलाईन सुद्धा तास करावा. या चॅनलवर नव्याने चॅनल सबस्क्राईब करावा, अधिकाधिक मित्रांना चॅनल पाठवावं. आणि आपण नुसतं म्हणजे मोठं स्वप्न पाहिल्यानेच माणूस मोठा होतो असं नाही, तर छोट्या परीक्षा, एखादा तरी जॉब आपल्याकडे असला पाहिजे म्हणून काही काळासाठी ही परीक्षा सुद्धा आपण देऊन पाहिली पाहिजे. नाहीतर आपण खूप वर्ष एम पी एस सीची तयारी करतो आहोत, तिथं असलेली अनिश्चितता, तिथं असलेलं कॉम्पिटिशन, ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेतल्या, आपल्या हातात कुठलाही जॉब आला नाही तर आपण डिप्रेशनमध्ये जाऊ शकतो, आपण अस्वस्थ होऊ शकतो. आणि असं होऊ नये म्हणून आपण हे केलं पाहिजे. मित्र हो, आपल्याला काय वाटतं आपण कॉमेंट करून कळव. या चॅनलवर नवीन आल्यास चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.